ही आत्ता जी तुम्ही पाहिली ना ती आदिमानवाची शस्त्र आहेत. आपण भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये आहोत. या मंडळाचे चिटणीस म्हणजे सचिव श्री पांडुरंग बलकवडे आपल्यासोबत आहेत. त्यांनी याची बरीचशी माहिती आधीच्या भागामध्ये दिलेली आहे, ती ती तुम्ही जरूर पहा. आणि पुन्हा तीच विनंती आहे की तुम्ही भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये या. हा रिनोव्हेट केलेला हॉल बघा बरं, हा विका राजवाडे यांच्या नावाने हा काय सुंदर पद्धतीचा हा हॉल आहे, जे सभागृह आहे. या सभागृहामध्ये तुम्हाला शांतपणे शस्त्रगार, संग्रहालय, दप्तरखाना आणि तत्सम सगळ्या गोष्टी पाहता तर येतीलच, पण इतिहासाच्या एका अशा काळामध्ये तुम्ही जाऊन पोहोचता की ज्याच्याबद्दल तुम्हाला अभिमान वाटतो, रोमांचित करतो. म्हणजे पूर्ण सुवर्ण अक्षरांनी लिहिलेली सिंहासन बत्तीशी तुम्हाला इथे पाहता येते. संत तुकाराम महाराजांचं स्वतःचं हस्ताक्षर पाहता येतं. छत्रपती शिवाजी महाराजांची पत्र, जिजाऊंची पत्र, शहाजीराजेंची पत्र, संभाजीराजेंची पत्र, सगळ्या मुघलांची छायाचित्र ती तुम्हाला पाहता येतात. तर तुम्ही काहीतरी मला सांगत होता ह्या भागामध्ये. आता हे बघा, ही हे आहे धातुमूर्ती संग्रह. सर, अशा धातुमूर्ती आपल्याकडे किती आहेत?
असंख्य आहेत, असंख्य आहेत.
असंख्य, वा.
या सगळ्या दक्षिण भारतातल्या ब्रॉन्झमधल्या मूर्त्या आहेत. शिव आहे, विष्णू आहे, पार्वती आहे, लक्ष्मी आहे आणि ही भैरवी आहे.
भैरवाची भैरवी आहे.
अक्षरशः इतकी अप्रतिम भैरवी आपल्याला पाहायला मिळत नाही. संपूर्ण एका चांदीच्या धातूमध्ये कित्येक किलो वजनाची ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. किती
पण जेव्हा सुरुवातीला तुम्हाला वाटलं होतं ही, हा काय अप्रतिम आहे, काय मूल्य करणार भाव.
हे का बघा, अप्रतिम काम आहे. त्या चेहऱ्यावरचे भाव पहा.
हो.
ही तंजावूर, मराठी राज्य तंजावूरमध्ये होतं आणि तंजावूर ही तामिळनाडूची सांस्कृतिक राजधानी होती.
हम्म. हम्म.
तिथं शिल्पकला, संगीत, नृत्य आणि ह्या सगळ्या.
हम्म. हम्म.
आता बघा किती सुंदर आहे हा.
हम्म. हम्म.
बघा शिव आहे आणि त्या शिवाचं स्वरूप, त्याचा मुकुट बघा, त्याचा चेहरा बघा, त्याचे हावभाव बघा, त्याची वस्त्रप्रमा, मागील सर्वांगीण सुंदर अशी ही मूर्ती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे बघा,
वाह, हा लक्ष्मी.
हे पीठ आहे.
हा.
हां, या तीन दे देवता आहेत.
हम्म.
हां
तर असे असंख्य असे तुमच्याकडं हे ह्या पद्धतीच्या मूर्ती आहेत.
हां हो, अगदी सुरेख.
पण ह्या सगळ्या मूर्तींचं जतन करण्यासाठी काय करावं लागतं?
आपल्याला त्यासाठी स्वतंत्र विभाग आहे.
बर.
अनेक त्या विषयातली तज्ज्ञ मंडळी इथं येऊन त्या वस्तूंच्या रक्षणासाठी.
हम्म. हम्म.
हे बघा, हा ज्याला तमिळ राजा आहे, की जो राजराजेश्वर चौल आहे आणि त्याचा चेहरा बघा किती नाजूक आहे.
हम्म. चौल आहे, राजराजेश्वर चौल. हम्म.
हे बघावं म्हणजे हा बघा ना चेहरा बघा काय सुंदर आहे.
हम्म. हा राजराजेश्वर म्हणजे बृहदेश्वराचं जे मंदिर आहे, जगातलं सगळ्यात मोठं मंदिर, एक हजार फूट उंचीचं मंदिर.
चौल बृहदेश्वराचं मंदिरीची मंदिराची निर्मिती करणारा हा राजराजेश्वर चोल आहे आणि तो किती नतमस्तक आहे.
हम्म.
विश्वाला अचंबित करणारं हे उभं केल्यानंतरही त्याच्यात उन्मत्तपणा येत नाही, तर तो ईश्वराप्रती, समाजाप्रती, रयतेच्या प्रती किती नतमस्तक आहे हे आपल्याला.
हम्म. एक प्रश्न असा पडेल प्रेक्षकांना, हे विरगळ आहे.
शिलाहार काळ, ही शिलाहार काळातील आहे, हे वैभव आहे.
हम्म. हम्म.
वीर गळू, वीराच्या स्मरणार्थ निर्माण केलेला दगड स्मारक.
हम्म. हम्म. हम्म.
गळू म्हणजे दगड, कानडी भाषेतला शब्द आहे. इथं वीर शत्रूशी लढतोय धर्म, राष्ट्र आणि समाजाच्या रक्षणासाठी.
विरगळू. हम्म. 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 हम्म.
मग तो स्वर्गाला त्याला घेऊन गेलेत अप्सरा आणि स्वर्गातून तो शिवपदाला, कैलासाला पतीपत्नीसह गेला आणि तो मुक्त झाला.
हम्म. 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 हम्म.
सूर्य आणि चंद्र आहेत, जोपर्यंत सूर्य चंद्र आहेत तोपर्यंत तुझी कीर्ती अजरामर राहणार आहे.
हम्म.
किती अप्रतिम मूर्ती आहेत बघा.
हम्म.
ह्या बे ह्याच्यामध्ये असणारी ही मूर्ती
हम्म. वाह, खरोखर अप्रतिम आहे.
काय स परंतु मला काही वेळेस असं वाटतं, का बरं असं लोकांना वाटत असावं की एवढं सुंदर हजारो वर्षांपूर्वी निर्माण केलेलं शिल्प की ते विध्वंस करावा त्याचा.
हम्म. हम्म. तोडावं. हम्म.
हे राष्ट्रकूटांच्या काळातलं आहे. त्याच्यावरून बघा तो राजा, त्याच्या डोक्यातले केस, त्याचा मुकुट बघा किती सुंदर आहे.
हम्म. हम्म.
आणि ह्या मुकुटामध्ये इथं कीर्तिमुख आहे, वेगवेगळे दागिने, त्याचा चेहरा आणि त्यानंतर आणि इथं बघा विष्णूची मूर्ती आहे.
बस सर, अलीकडे पाश्चात्य ह पाश्चात्य कलेचं आपल्याला बऱ्यापैकी गुणगौरव आपण करतो, पण ही भारतीय शैली कला जर बघितली आपण आणि त्यातली शैली बघितली तर आजच्या आधुनिक कोणत्याही माणसाला हे जमेल की नाही असा प्रश्न पडतो.
कला, होय.
हा हा.
आता बघा ते दागिने कानातले, हा दगडामध्ये कोरलेली मूर्ती आहे.
हम्म.
एका हातामध्ये शंख आहे, शंख चक्र गदा पद्म, आणि मांडीवर बसलेली लक्ष्मी आहे विष्णूच्या.
हम्म.
इथं दोन गण आहे, इथं गरुड आहे आणि गरुडाच्या खांद्यावर हा कुबेर आहे.
हम्म. हम्म. आणि हा कुबेर आहे. हम्म.
त्या कुबेराचे दात बघा आणि कीर्तिमग तो दाखवलेला आहे.
पैशाचा देव. हो. ते दात असे काय?
कुबेर हा उग्र प्रकृतीचा आहे, तो यक्ष आहे आणि तो संपत्तीचं रक्षण करणारा आहे, त्या सगळ्या नागदेवता आहे.
<laughs> हम्म. पण मी आता तुम्हाला जे दाखवणार, आपल्याला तुकाराम महाराजांचं हस्ताक्षर दाखवायचं होतं.
होय होय,
तर ते तुकाराम महाराजांचं हस्ताक्षर अधिक औरंगजेबाचं आणि सगळ्याच मुघल बादशहांचं जे मूळचं चित्र आहे ते मी तुम्हाला दाखवणार.
या
आणि हे जे आहे हे
हे बघा, इथं ताम्रपटाचा हा विभाग आहे.
हम्म.
आपल्या मंडळाच्या संग्रहात पंचेचाळीस ताम्रपट आहेत.
वा.
राष्ट्रकूट, चालुक्य, वाकाटक, यादव, शिलाहार असे जे नृपती होते त्यांचे हे पंचेचाळीस वेगवेगळ्या राजघराण्याचे की ताम्रपत्रावर केलेलं लेखन, त्या काळात कागद नव्हता आणि अशा काळात राजाची आज्ञा, राजाचं दानपत्र तांब्याच्या पत्रावर कोरलेलं आणि ते इथं दिलेलं आहे.
हम्म. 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 सर, ताम्रपट म्हणजे काय? तुमच्या हातात घेऊन मला सांगितलं तर जास्त चांगलं राहील. हां. हं. हां. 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 हं.
या असे वेगवेगळे बघा, ब्राह्मी भाषेमध्ये हा लिहिलेला ताम्रपट आहे, त्या राजवंशाचा शिक्का आहे आणि या ताम्रपटावर संपूर्ण ते दानपत्र कोरलेलं आहे,
असे पंचेचाळीस ताम्रपट आहेत आपल्याकडे. हं. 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 पण हे सगळं ताम्रपट आपल्याला वाचून झाले?
झालेले आहेत, ते प्रसिद्धही केलेले आहेत.
बर. वा. मग ताम्रपट लिहिण्याची साधारण प्रक्रिया काय होती माहिती आहे आपल्याला?
त्या काळात सोनाराकडून या ताम्रपटाचं लेखन करून घेतलं जात होतं.
हा. बर, सोनाराकडून.
ते सोनार हे ताम्रपट लेखन करून, जसं काही वर्षांपूर्वी आपण भांड्यांवर ही बघा नाणी आणि हे तुकाराम महाराजांचं हस्ताक्षर या
हं. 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 हां, जे मला तुम्हाला दाखवायचं होतं महाराष्ट्राला, हे तुम्ही पहिल्यांदा बघत आहात.
हे का,
हे साधुवर्य श्री तुकाराम महाराजांचं हे हस्ताक्षर आहे. हे माझा जन्म मी म्हणेल की भा भक्ती संप्रदायामध्ये माझ्या स्वतःच्या घरची अनेक वर्ष पालखी जात असल्यामुळं भक्ती संप्रदायाचं महत्त्व महाराष्ट्राला माहितीच आहे. तर संत तुका तुकोबा महाराजांनी लिहिलं हे हस्ताक्षर आहे. पण आता ह्या ह्या हस्ताक्षराचा थोडा इतिहास महाराष्ट्राला सांगा सर.
ज्या वेळेस तुकोबा रायांनी दिलेली गाथा
हं.
त्यांचं याची पोथी ही देहूमध्ये त्या काळात आपल्या देहूच्या मंदिरामध्ये आहे.
हं. हं. हं.
त्यातलं एक अत्यंत महत्त्वाचं पान त्या काळी शंभर वर्षापूर्वी इतिहास संशोधक मंडळाच्या संग्रहामध्ये ठेवण्यात आलं.
हं. हं. हं.
कारण की तुकाराम महाराजांच्या गाथेवर देखील जे संशोधन झालं तेही भारत इतिहास संशोधक मंडळाने केलं.
त्यात किती पाठभेद आहेत आता?
ज्ञानेश्वरी असेल,
पाठभेद किती आहेत त्यात गाथेमध्ये?
गाथेमध्ये फक्त आता एकच गाथेचं रूप आहे मुख्य, आणि मग त्याची गावोगावी तुकारामांच्या गाथेचं हे झालेलं आहे.
हं. हं. एक मिनिट.
ही नाणी आहेत,
ही ही तुकाराम महाराजांची स्वतःची, त्यांनी स्वतः लिहिलेली तुकाराम गाथेच्या ती जी काही प्रत आहे त्यातलं हा एक कागद आहे जो मला सरांनी दाखवला.
हे आपण ही नाणी दाखवायची आहे या.
हा, नाणी दाखवा ना. ही पण नाणी बघा.
ही शिवपार्वती बघा, हे शिल्प शिखर
हम्म.
शिवपार्वतीचं शिल्प आहे.
हम्म.
हे एका राजाचं मुख आहे. हा, मी ठेवतो, हे पहिलं लावून घेतो.
हम्म. हम्म. हे एका राजाचं मुख आहे.
साधू हां.
आणि ही शिवराया हो का, पेशवाई शिवराई आणि हे राजा शिव,
हम्म. छत्रपती शिवाजी महाराज.
ह्या शिवराया आहेत, अप्रतिम शिवराया आहेत ह्या.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या बघा शिवराई बघा ही छोटी, आणि अशा पद्धतीने राजा शिव.
शिवराय म्हणजे नानी. हम्म. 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 हा शिवाजी महाराजांचा ठसा आहे.
हो, तांब्याचं शिवराई ज्याला म्हटले जाते.
बर. हम्म. ते मध्ये ठेवूया.
हां, हे बघा, हे बघा किती अप्रतिम आहे.
तर हे सगळं तुम्हाला इथे पाहता येईल. हो, अर्थात
हां, हे बघा संपूर्ण हे राजा शिव, इतकी सुंदर शिवराई आपल्याला क्वचितच पाहायला मिळते.
हे मलाही असं अगदी हो. हम्म. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला असं दिसतंय की या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला ताम्रपटापासून ते चित्रापर्यंत सगळ्या गोष्टी इतिहास काळातल्या तुम्हाला पाहता येतील. पुढे
या,
पण हे सगळं एकशे दहा वर्ष, एकशे आता पन, पन किती वर्ष आ वा.
हा सगळा संग्रह आज शंभर वर्ष होऊन गेलेली आहेत.
हम्म. ह्याला काही सारीपाट म्हणायचं?
हो.
हां. आता हा खेळतात कसा हे तरी माहिती आहे का लोक?
<laughs>
हां, ह्याच्याबद्दल सांगा.
बघा, आपण ज्याला बुद्धिबळ म्हणू किंवा त्या काळातला सारीपाट आहे, या हस्तसंग हस्तदंताची हा हस्तिदंती फासे आहेत की ज्या सारीपाटामुळे महाभारत घडलं.
हां. हम्म. हम्म. हत्तीच्या दाताचं. हम्म. हम्म. घडलं. हम्म.
कौरव आणि पांडवांमध्ये तो खेळ झाला आणि त्या खेळामध्ये बघा किती सुंदररित्या हा सारीपाट आहे आणि याचे हे फासे आहेत आणि हे फासे त्याचे वेगवेगळे खेळण्याचे पद्धती आहेत आणि त्या पद्धतीने हा
हम्म. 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 पण हा खेळतात कसा आता माहिती आहे का लोकांना?
नाही आज फार कमी लोकांना.
हां. हां.
आता बघा, ही आदिवासी पद्धतीची ही फणी आहे, बांबूपासून बनवलेली आहे, बांबूच्या ह्याच्यापासून, आणि किती सुंदर आहे बघा.
हम्म. हम्म.
हे बघा,
इतकं बलकवडे भरभरून बोलतायत कारण त्यांचं या प्रत्येक गोष्टीवरती प्रेम आहे. का नसावं इतकी वर्ष आहेत.
बघा हे यंत्र बघा,
अच्छा. हम्म. हे कोणतं यंत्र म्हणायचं आपला?
हे देवी यज्ञ आहे, यंत्र आहे.
हम्म. हम्म.
हे दगडामधलं शिल्पकाम बघा.
दगडातलं आहे?
होय, हा संपूर्ण दगडामध्ये केलेलं बघा हे पात्र आहे.
हम्म.
ह्याच्यात देवदेवता आहेत बघा.
हम्म.
इथे व्याल आहे,
हम्म. हम्म.
हे बघा कीर्तिमुख आहे, हे देवता आहे बघा, हा कल्पवृक्ष आहे आणि ह्याला कल्पवृक्ष आणि हे बघा इथं बघा काय सुंदर आहे बघा हा सिंह.
हम्म. हम्म. पण मग ह्या वास्तू, ह्या वस्तू आपल्याला कुठून मिळाल्या याची काही नोंद आहे मंडळ?
न- नाही, कारण की त्यावेळेस संशोधकांनी जिथे जिथे मिळाल्या तिथून आणून ठेवलेल्या आहेत.
बर. हा, त्या सगळ्या आणून ठेवल्या. हा अडकीत आहे,
हा अडकित्ता आहे. हां
तांब्याचाच आहे पण आहे फारच आकर्षक.
हो, आज बघा हे
हा
चंदनाच्या याच्यामध्ये केलेलं आहे बघा.
पानपुडा आहे हा.
हो, नाही नाही, हा कोरीव कामाचा डबा आहे आणि ह्याच्यामध्ये चारीही बाजूने बघा हत्ती, हरण, हे कोरीव बघा, तो राजा आहे जे हो, हे बघा सिंह आहे.
हा. हम्म. पूर्ण चंदनाच्या लाकडावरचं कोरीव काम आहे हे. हम्म. क्या बात आहे, वा.
हे बघा, हे बघा हे.
पण मग आता कुणालाही इथे येऊन हे असं तुम्ही जे पे याच्या काचाच्या आतमध्ये जे ठेवलंय ते पाहता येणार आहे.
हो. होय होय होय, सगळ्या लोकांना हे उपलब्ध व्हावं आणि ही त्याच्यातून लोकांना आपल्या महान संस्कृतीची ओळख व्हावी, हाच यामागचा उद्देश आहे.
हम्म. चला. हम्म. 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 हे आहेत नानासाहेब पेशवे.
आणि हे मल्हारराव होळकर आहेत, मल्हारराव होळकर आणि नानासाहेब पेशवे.
हम्म. हम्म.
बघा, दोन महापुरुषांनी अठरा अठराव्या शतकामध्ये अटकपासून कटकमध्ये कटकपर्यंत जे साम्राज्य मराठी निर्माण झालं त्यामध्ये हे बघा.
हम्म. हम्म. हे लघुचित्र आणि धार्मिक चित्र आहेत.
हो, आणि
वा वा. हे मला रामदास स्वामींच्या मठामध्ये बऱ्याच वेळेला ही अशी चित्र मी पाहिलेली आहेत.
हो हो हो
आणखी ह्या मठ परंपरेमध्ये ही चित्र बघता येतात?
हो, आता फार दुर्मिळ झालेली आहे दुर्दैवाने.
हा. हम्म. हम्म.
आज मी आपल्याला अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने ग्रंथांच्या वरती या पद्धतीने ही केलं जायचं.
हम्म. हम्म.
आता हे सांगा, हा को- प्रभू रामचंद्र, त्यांच्या मांडीवर बसलेली सीतामाऊली, हनुमंत आणि लक्ष्मण आहे.
सीतामाई. हम्म. हम्म.
हे इतकं सुंदर आहे, लाकडावर केलेलं आहे पेंटिंग.
क्या बात आहे. हे लाकडावरच दिसतंय. क्या बात आहे. केव्हाच असं, किती वर्ष जुने?
हे साधारण अडीचशे तीनशे वर्षांपूर्वीचं आहे. अशा पद्धतीने दास मारुती आहे आणि प्रभू रामचंद्रांना वारा घालणारा लक्ष्मण आणि प्रभू रामचंद्र आणि सीतामाऊली.
हम्म. हम्म.
इथं गणपती आहे, वृद्धी सिद्धी आहे आणि इथं भगवान श्रीकृष्ण आहे.
क्या बात. वा.
हा का गोकुळातला आहे.
काय आजचा आगळा वेगळाच हा अनुभव आहे माझ्यासाठी, कारण मी
हां बघा, गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि ह्या गवळण त्यावेळच्या, आणि ती बघा गाय किती सुंदर आहे हो.
गवळणी आहेत सगळ्या. हम्म. सजवली आहे.
हां, सौंदर्य बघा भगवान श्रीकृष्णाचं आणि गाईचं सौंदर्य त्याने आपण, आणि आपल्या महाराष्ट्राचं दैवत हा पांडुरंग आहे.
वा. हम्म.
बघा त्याच्या पांडुरंगाचं विष्णू हा विष्णूचा अवतार आहे आणि म्हणून तिथं हनुमंतही आहे आणि गरुडही आहे आणि रुक्मिणी आणि राधा दोघीही दाखवलेले आहेत.
हम्म. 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 तुमचे खरोखर हम्म.
आणि इथं हे हनुमंत आहे, मारुतीच्या इथं लीला, त्यावेळच्या वानरांच्या लीला दाखवलेल्या आहेत आणि फुलापानाचं नक्षीकाम आहे.
हम्म. पण ही अशी किती आपल्याकडे आहेत शिल्प?
हां, अशी आपल्याकडं साधारण दोन हजार चित्र आहेत.
किती? दोन हजार?
हो.
मला सांगा, आपण संपूर्ण हिंदुस्थानाचा जर अंदाज घेतला,
हां, आता बघा किती सुंदर बघा हे चित्रकाम बघा किती नाजूक आहे.
संपूर्ण भारतामध्ये आपल्या भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या संपूर्ण भारतात नाही आहेत?
आता बघा <laughs> शेकडो वस्तू आहेत की ज्या भारतात पाहायला मिळणार नाही.
वा. हम्म.
बघा किती सुंदर त्या फुलांचं तैलरंगामध्ये केलेलं आहे.
हम्म. पण हे जे रंग आहेत, हे रंग कुठ?
हे तैलरंग म्हणजे नैसर्गिक रंग तेलामध्ये बुडवून करायचे, त्यामुळे त्याचं आयुष्य बघा सोन्याचं इथं काम आहे संपूर्ण.
ओके. हम्म. हम्म. सगळेच एकदा आपल्या महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना दाखवा बरं. सरांनी मला सांगितलं, बलकवडे सरांनी, की दोन हजार अशा पद्धतीचे पेंटिंग्स, काय आपण त्याला पेंटिंग म्हणूया,
हो, त्याला मिनिएचर लघुचित्र, धार्मिक आणि ऐतिहासिक व्यक्तींची चित्र दोन हजार आहेत.
लघुचित्र, धार्मिक चित्र असं आपण त्याला म्हणूया. हम्म. ही फक्त दोन हजार बघायला सुद्धा लोकांना पूर्ण दिवस जायचा हो.
होय, अगदी खरं आहे.
हा
त्यामध्ये महादजी शिंदे आहेत, मल्हारराव होळकर आहे, अहिल्या, ह्या सगळी त्या अठराव्या शतकातील की ज्यांनी या देशाचं रक्षण केलं, बलिदान दिलं, या देशाला घडवलं, नवी दिशा दिली आणि आज जो सर्व धर्म समभाव असणारा देश आहे, एका अत्याचारी सत्तेकडून एक मराठी शिवाजी महाराजांपासून प्रेरणा घेतलेल्या मराठ्यांनी एक असा राज्य केला की ज्या देशामध्ये, ज्या राज्यामध्ये हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई सर्व सुखाने गुण्यागोविंदाने नांदतायत.
हा अच्छा, ह्या अशा चित्रात. हम्म. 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 पण आता असं आहे की तुम्ही मला आता जे चित्र दाखवणार आहात त्या चित्रावरून भरपूर वाद सध्या सुरू आहे.
हा हा
तो आहे मुघल बादशहा औरंगजेब, ज्याचं हे मूळचं चित्र आहे का प्रिंट आहे त्याची?
हो, कारण की ही प्रिंट आहे, पण त्याचं मूळ चित्र मी आपल्याला दाखवणार आहे.
बर, हा बरं, आता सांगा आम्हाला ह्या.
आज बघा भारत इतिहास संशोधक मंडळाच्या संग्रहाची महानता कशात आहे.
हा. हम्म.
आपल्या संग्रहामध्ये ज्याने पहिलं मुघल ज्याने भारतावर आक्रमण केलं, हा देश जिंकून घेतला, तो बाबर, आणि त्या बाबराचा बाप तो फरगाण्यावरून आला आणि त्या फरगाण्याचा फरगाण्याचा बाप बाप आहे की जे कुठंही नाही, फरगाण्याचा सुलतान.
हा. हा, म्हणजे बाबर पण आहे तुमच्याकडे, त्याचा वडील पण आहे. हा हा
त्याच्यापासून मग हुमायून, जहांगीर, शहाजहान, अकबर आणि पुढे औरंगजेब आहे.
अकबर राहिला मध्ये. हा, मग बहादूर शाहपर्यंत ती आहेत की काय?
हे काय, हे बघितलीत का?
सगळा मुघल साम्राज्य. हा हा
ह्या एकापेक्षा एक मुघल बादशाह त्यांची आहे.
आता हे कोण आहे?
फरुखशर, रफी उत्तरजत, त्यानंतर बहादूर शहा, औरंगजेबाचा पुत्र.
हा हा हा
ही सर्व बघा, ही चित्र बघितल्यानंतर आपण हे आदिलशाही चित्र आहे आणि ही सर्व मुघल चित्र आज हे देशाच्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं साधन आहे.
मुजम्मल. हा हम्म.
कारण की इतिहासकाराला, अभ्यासकांना फक्त एकतर्फी अभ्यास करून चालत नाही, सर्वपक्षीय.
पण मग ही सगळी चित्र असलेलं भारतातलं हे एकमेव इन्स्टिट्यूट आहे.
हां, हो, होय होय. कारण की तुम्हाला दिल्लीमध्ये मुघल बादशांची चित्र मिळतील पण मराठ्यांची नाही, आदिलशहाची नाही.
हम्म. हम्म.
इथं आदिलशहांची चित्र आहे, कुतुबशहाचं चित्र आहे, मुघल बादशांची चित्र आहे, इथं मराठ्यांची चित्र आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि अशा पद्धतीने एकाच वेळेस एकाच काळात
औरंगजेबाबद्दल तुमचं काय आकलन आहे?
मला औरंगजेबाचं वर्णन करावं तेवढं थोडं आहे.
औरंगजेब. हम्म. हम्म.
कारण की ज्या औरंगजेबाने तो इतका महत्त्वाकांक्षी आहे, तो प्रसंगी आपल्या उद्दिष्टासाठी कितीही क्रूर होऊ शकतो, तो कपटी आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याने आपल्या तिन्ही भावांची हत्या केली, वडिलांना मरेपर्यंत कैदेत टाकलं, स्वतःच्या मोठ्या भावजईवर, वहिनीवर, दाराच्या पत्नीवर अत्याचार केले.
हत्या केलेली आहे वडिलांना. हम्म. हम्म.
एवढंच नव्हे, स्वतःचा मोठा मुलगा मोहम्मद सुलतान त्याला विष घालून मारलेलं आहे.
हम्म.
भावांची हत्या करणारा, मुलाचा खून करणारा, भावजईवर अत्याचार करणारा, वडिलांना मरेपर्यंत तुरुंगात टाकणारा हा औरंगजेब कुठल्याही समाजासाठी आदर्श ठरू शकत नाही.
अर्थात. हम्म.
पण तो तेवढाच महत्त्वाकांक्षी आहे.
हम्म.
एक गोष्ट औरंगजेबाकडून आपल्याला समजून घ्यावी लागेल की त्याचं ध्येय होतं की अनेक शतकांनंतर इस्लामिक व्यवस्थेला आव्हान देणारी एक पारंपरिक हिंदूंची सत्ता शिवाजी महाराजांनी निर्माण केली.
हम्म. हम्म. हम्म.
महाराणा प्रतापांनंतर इथं एकही हिंदू स्वयंसिद्ध स्वतंत्र राजवंश नव्हता की जो शिवाजी महाराजांनी निर्माण केला.
हम्म. हम्म. आता मी दोन प्रश्न विचारतो. एक, औरंगजेब हा राज्यकर्ता होता, राज्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून तो धर्म वापरत होता, हा एक मुद्दा.
हो,
कारण त्यांनी अनेक हिंदू धार्मिक स्थळाला जमिनी दान दिल्या, त्याचं जतन केलं. म्हणजे एकीकडे तो जिजिया लावतो आहे, स्वतःच्या कुटुंबामध्ये तुम्ही जे सांगितलं ते करतोय, पण दुसरीकडे तो राज्यकर्ता आहे, तो तेवढ्याच सर्व धर्म समभावानी वागतो आहे, अशी जी मा- हा.
नाही, आपला गैरसमज ह्या बाबतीत.
हम्म.
औरंगजेबाने दिलेली दोन किंवा तीन पत्र आहेत.
हं.
ती पत्र अशा परिस्थितीत दिलेली आहेत, परंतु त्याने नष्ट केलेली देवस्थानं पाहिल्यानंतर त्या संख्येच्या तुलनेत पॉईंट पॉईंट वन एखाद्या आपल्या अगदी जवळच्या विश्वासू आपल्या एकनिष्ठ सहकार्याची मर्जी सांभाळण्यासाठी त्याने एखाद्या आपल्या हिंदू सहकार्याला काही त्याच्या श्रद्धास्थानाला एखादं दानपत्राचं खुर्दखत दिलेलं आहे की त्याच्या वडिलांनी शहाजहांनी दिलेलं आहे, त्याच्या आजोबा अकबरांनी दिलेलं आहे.
पुढे जा. हं. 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 हं.
लक्षात ठेवा, औरंगजेबाने जे मोडीचं नाही, मोडीचं जे औरंगजेबाने जे दिलेलं दानपत्र आहे किंवा इनामाचं पत्र आहे की जे अकबराने दिलेलं आहे त्याचं खुर्द खत आहे, रिन्युए पत्र आहे, नवं नाही, जुनं आहे ते चालू ठेवणं त्याला भाग आहे.
हं. तुमच्या मते तो धर्मांधच आहे. हां. हं. बर. बर, ठीक आहे, ठीक.
कारण की मिर्झा राजा जयसिंहासारखा, जसवंत सिंगासारखा त्याचा अगदी जवळचे जे सहकारी होते त्या सहकाऱ्यांचा विश्वास संपादन करणं, त्यांचं प्रेम मिळवणं हे औरंगजेबाचं उद्दिष्ट होतं.
आता मला मी तुम्हाला जो प्रश्न विचारणार आहे तो मला अनेक वर्ष पडलेला प्रश्न आहे. छत्रपती संभाजी शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, राजाराम महाराज असतील, सगळे मराठेशाहीतले महत्त्वाचे आपले राजे असतील, ते जेवढे पराक्रमी आहेत त्यांचाच पुढचा वारसा खऱ्या अर्थाने ज्यांनी चालवला ते पेशवे थोरले बाजीराव. तर मला कधी कधी ना सर असं वाटतं की आपण मस्तानीमध्ये अडकवून बाजीराव हा चौवेचाळीस लढाया अजिंक्य होता, नेपोलियन येस नेपोलियन बोनापार्टपेक्षाही पराक्रमी असलेला आणि अनेक अर्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी काव्याचा वारसा चालवणारा असा एकमेव मला दिसतो की जो हा
खरंय, शेकडो लढाया आयुष्य ज्याच्या रणांगणावर गेलं. हो, म्हणूनच मी अठराव्या शतकामध्ये शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याला छत्रपती शाहू महाराजांच्या मार्गदर्शनाखाली साम्राज्य करणारा हा एक छत्रपतींचा विश्वासू, एकनिष्ठ, स्वामी भक्त असा सेवक आहे तो बाजीराव.
वा खऱ्या अर्थाने हम्म, हम्म, वा. आणि एवढंच नाही तर तुम्हाला इथे पेशव्यांचे सगळे पेशवे हे तुम्हाला पाहता येते. सर हा हे जे आहेत ते
हे नानासाहेब पेशवे माधवराव वयाच्या सतराव्या वर्षी पानिपताच्या महासंकटानंतर संपूर्ण मराठी राज्य, मराठी दौलत संकटात सापडली होती.
हम्म, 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 हम्म,
अशा वेळेस या सतरा वर्षाच्या माधवरावांनी त्याची धुरा आपल्या खांद्यावर घेतली आणि समर्थपणाने पेलली.
हम्म,
सतराशे एकसष्टमध्ये पानिपत घडलं आणि सतराशे एकाहत्तरमध्ये माधवराव पेशव्यांच्याच नेतृत्वाखाली मराठ्यांनी महादजी शिंदे, तुकोजी होळकर यांच्याकडून पुन्हा दिल्ली जिंकून घेतली दहा फेब्रुवारी सतराशे एकाहत्तर.
ते उत्तरेतले सगळे सरदार. हम्म.
आता बघा त्या बाजीरावाचं चित्र आहे की जो बाजीराव मूळ आहे.
हम्म. हो. हे मूळचं चित्र तुम्हाला इथे पाहता येईल.
हां, आता बघा तो घोड्यावर, त्याचा तो बघा आयुष्य त्याचं रणांगणात गेल्यामुळे एक काटकपणा आहे.
हा. हम्म. हम्म.
त्याचं सौंदर्य बघा, त्याच्या हातातलं शस्त्र बघा. अरे जो भूक लागली तर शेतामधलं कच्चं कणीस आपल्या हातावर मळून त्याच्यावर पोट भाग हे करतो, भूक भागवतो.
हम्म.
आणि ज्याने दिल्लीपर्यंत धडक दिलेला, की ज्याने पोर्तुगीजांची सत्ता उखडून टाकून सव्वाशे वर्षानंतर परकीयांच्या पोर्तुगीजांच्या दास्यामध्ये अडकलेली ठाणे ते वसईची उत्तर फिरंगांची भूमी मुक्त केली. जंजिरेकर सिद्धीच्या त्या अन्यायकारी त्या अनियंत्रित राज्य सत्तेकडून तिथं त्यांनी कोकणची मुक्तता केली.
हम्म. हम्म.
ज्याने दिल्लीला धडक मारली, ज्याने निजामासारखा औरंगजेबाच्या मुशीमध्ये निर्माण झालेला अठराव्या शतकातला एक सर्वात पराक्रमी, धोरणी, कर्तृत्ववान अशा निजामुलमुलकचा तीन वेळा पालखेड, भोपाळ अशा लढायांमध्ये पराभव करून मराठी राज्याचा पाया रचला.
पराभव केला. हम्म. एक ब्रेक घ्यायचा आपल्याला, त्याच्या आधी हे आहेत शेवटचे बाजीराव, बरोबर, की ज्यांच्यानंतर पेशवाई संपली.
अठराव्या माळवा बुंदेलखंडमध्ये. हे दुर्दैव आहे एका महान थोरला बाजीराव पेशवे की ज्यांनी मराठी राज्याचं साम्राज्य केलं, आणि हा दुसरा बाजीराव, याला काय म्हणावं की एखादा नतद्रष्ट एखादा नतद्रष्ट राज्यकर्ता कसा असू नये तसा हा दुसरा बाजीराव.
पहिला बाजीराव आहे जे इतिहासाने इतिहासाने जे म्हटलंय ते. हम्म. हम्म. बरं, हा योगायोग आहे, दोघांचं नाव एक आहे, एक अत्यंत पराक्रमी, हो अत्यंत पराक्रमी.
शिवरायांनी शून्यातून, त्यांचाच नातू आहे, आणि बघा शिवरायांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि त्यांनी एवढं तेरा कोटी रुपयांचं मराठी राज्य इंग्रजांच्या घशात घातलं.
या सर. हम्म.
दीड हजार इंग्रज खडकीतून निघाले आणि दीड दिवसात दीडशे वर्षाचं मराठी राज्य जिंकून घेतलंय.
आणि त्यांनी पेशव्याचा पेशवा. या भागामध्ये आपण थांबतोय, पण त्याच्या आधी छत्रपती संभाजी महाराजांचं आजच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या मराठवाडा विद्यापीठामध्ये जे चित्र आहे त्या चित्राची इथे तुम्हाला परत
हे पारसनिसांच्या संग्रहातलं चित्र आहे.
हम्म.
छत्रपती संभाजी महाराजांचं सर्वात अधिकृत असं हे की ज्यांच्यातून संभाजीराजांचं ते महान चरित्र व्यक्त होतं, असं ते संभाजीराजांचं चित्र आज आपण लोकांच्यासाठी इथं दर्शनाला ठेवलं आहे.
मानलं गेलेलं. हम्म. मी पुन्हा तीच महाराष्ट्राला विनंती करेन की एवढं छान सगळं जे इतिहासात आहे ते पाहण्यासाठी, पण त्याबरोबरच इतिहास समजून घेण्यासाठी हे जे विका राजवाडे सभागृह आज त्याचं नूतनीकरण झालं आहे आणि काय सुंदर वास्तू पुन्हा पांडुरंग बलकवडे आणि त्यांच्या सहकार्याने मिळून महाराष्ट्राला लोकार्पण केलेली आहे, तर ती पाहण्यासाठी, कारण त्याचं कालच लोकार्पण झालं आहे, ती पाहण्यासाठी तुम्ही पुण्यात या. पुण्यात तुम्ही जसा शनिवारवाडा बघता तो बघाच, त्याचबरोबर ही वास्तू तुम्ही बघा. ह्या वास्तूमध्ये आल्यानंतर आत्तापर्यंतच्या एवढ्या महाराष्ट्राच्या तशा थेटपणे सामोरे न आलेल्या अनेक गोष्टी मी तुम्हाला दाखवल्यात, त्याहून अधिकच्या अद्भुत गोष्टी मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये दाखवणार आहे. आणि त्या दाखवण्याच्या आधी पुन्हा तीच विनंती की आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. एन डी टी व्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे. आणि ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये श्री पांडुरंग बलकवडे यांच्यासाठी काही प्रश्न असतील तर ते सुद्धा जरूर तुम्ही पोस्ट करा. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.
ह्याच्या स्थापत्यकलेबद्दल बोलायचं.